नागपूर शहरातील यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत NDPS पथकाने अंमली पदार्थ तस्करांविरोधात मोठी धडक कारवाई केली आहे. शनिवारी वांजरा लेआउट बिलाल नगर परिसरात संशयित हालचाली करणाऱ्या एका व्यक्तीवर पोलिसांनी पाळत ठेवली होती. संशयित आरोपी आदिल शेख करीम शेख हा आपल्या प्रवासी ऑटोमधून उतरून घरासमोर सफेद रंगाची बोरी घेऊन जात असताना पोलिसांच्या नजरेत आला. घटनास्थळी दोन पंचांना बोलावून झडती घेतली असता 4 किलो 129 ग्राम गांजा, एक प्रवासी ऑटो, एक मोबाईल फोन असा एकूण 3,13,225 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपीने हा गांजा अतिक रफिक खान, राहणारा बिलगाव, नागपूर याच्याकडून आणल्याची कबुली दिली आहे. सध्या हा आरोपी फरार असून त्याच्या शोधासाठी PSI Punnawar व पथक तसेच युनिट 5 चे PSI Kadam व त्याचे पथक असे स्वतंत्र पथक रवाना करण्यात आले आहे. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेला आरोपी आदिल शेख याच्यावर यापूर्वीही NDPS, घरफोडी, चोरी, खुनाचा प्रयत्न, शस्त्र कायदा, जुगार व इतर गंभीर स्वरूपाचे एकूण 40हून अधिक गुन्हे दाखल असून त्याच्यावर हद्दपार व प्रतिबंधक कारवाया देखील करण्यात आल्या आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कारवाईसाठी यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे.